चाडेगावच्या सचिन मानकरकडून गोळीबार. चाडेगावचे ग्रामदैवत काशाई देवी यात्रोत्सव वर्गणीच्या हिशोबावरून सचिन मानकर याने केला ज्ञानेश्वर उर्फ बंडू मानकर याच्यावरती गोळीबार. नाशिकरोड पासून जवळपासच असलेल्या चाडेगाव रस्त्यावरती एका युवकावरती गोळीबार झाल्याची घटना घडली असून यात जखमी युवकावरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, चाडेगाव येथील ग्रामदैवत काशाई देवीच्या यात्रेउत्सवाच्या निमित्ताने काल रात्री गावात नियोजनाच्या संदर्भात आणि वर्गणी गोळा करण्याच्या संदर्भात बैठक बोलावण्यात आली होती. मात्र सध्या गावात हरिनाम सप्ताह सुरू असल्याने यात्रोत्सवाची बैठक रद्द करण्यात आली. त्यानंतर गावातील सचिन मानकर त्याच्यासह 4-5 जण आणि ज्ञानेश्वर मानकर सोबतच हॉटेलमध्ये गेले होते. त्यानंतर हॉटेलमधून बाहेर आल्यानंतर सिद्धिनाथ हॉटेलच्या पुढे नाल्याच्या जवळ त्यांची यात्रोत्सवाबाबत चर्चा सुरू असताना मागील वर्गणीचे पैसे ज्ञानेश्वर मानकर याच्याकडे जमा होते. याबाबत सचिन मानकरने त्याला विचारणा केली असता दोघांमध्ये बाचाबाची झाली. याचा राग अनावर होऊन सचिन मानकर याने त्याच्या जवळ असलेल्या पिस्तुलामधून ज्ञानेश्वर मानकर याच्यावरती गोळीबार केला. त्यात 2 गोळ्यांमधून त्याने बचाव केला, मात्र एक गोळी त्याला चाटून गेली तर एक गोळी कमरेला लागल्याने तो जखमी झाला आहे. दरम्यान सचिन मानकर याच्यावरती गंभीर गुन्हा दाखल झाला असून या गोळीबाराने चाडेगाव परिसरात खळबळ उडाली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत असून या प्रकरणी घटनास्थळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी भेट दिली. आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके तयार करण्यात आली आहे. नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.